बऱ्याच वेळेला विजयाचा जल्लोष साजरा करताना सामाजिक भान विसरलं जातं, पण पंजाब विद्यापीठाच्या छात्र परिषद निवडणुकीत मात्र वेगळं चित्र पाहायला मिळालं. नवनिर्वाचित अध्यक्ष गौरव वीर सोहल यांनी विजय मिरवणुकीत पंजाबमधील पुरामुळे बाधित झालेल्या कुटुंबांबद्दल संवेदना व्यक्त करत त्यांच्या मदतीसाठी टीम जाणार असल्याचं सांगितलं. विद्यार्थ्यांमध्ये हे सामाजिक भान निर्माण करण्याचं कार्य अखिल भारतीय विद्यार्थी परिषद गेली 76 वर्ष निरंतर करत आहे. अनेक डाव्या संघटना महाविद्यालयीन विद्यार्थ्यांमध्ये फुटीरतावाद निर्माण करून भारत तेरे तुकडे होंगेच्या घोषणा देत प्रस्थापित व्यवस्था उलथून लावण्याची भाषा करतात. तिथं अखिल भारतीय विद्यार्थी परिषद विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रप्रेमाची भावना निर्माण करत चांगली व्यवस्था उभारून दाखवत आहे. वेगळ्या खलिस्तानची मागणी करणाऱ्या फुटीरतावादी चळवळी अनेक विद्यार्थी संघटनांच्या माध्यमातून पंजाबमध्ये सक्रिय आहेत. या परिस्थितीत पंजाब विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांमध्ये देशाची एकात्मता, संप्रभुता आणि अखंडता जागवत अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने 48 वर्षानंतर पंजाब विद्यापीठाच्या छात्र परिषद निवडणुकीत ऐतिहासिक विजय मिळवला आहे. विद्यापीठात निवडणूक सुरू झाल्यापासून पहिल्यांदाच अभाविप अध्यक्षस्थानी बसणार आहे. विधी विभागातील संशोधक विद्यार्थी गौरव वीर सोहल यांनी अध्यक्षपदावर विजय मिळवला. 48 वर्ष सातत्याने जिंकण्यासाठी संघर्ष करणाऱ्या अभाविपसाठी हा विजय खूपच महत्त्वाचा आहे.